महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा, एकतेचा मंत्र आणि संस्कृतीचा रंग एकवटणारा अकोल्याच्या शास्त्री स्टेडियमवर महाराष्ट्र दिनानिमित्त राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले आणि याच मंचावर महाराष्ट्राच्या अभिमानास्पद इतिहासाचे दर्शन घडविणारी पोलीस परेडही थाटात सादर करण्यात आली. जनतेच्या मनात देशभक्तीचा ठसा उमटविणारा हा क्षण.
एक परेड कमांडर, एक सेकंड कमांडर.
प्लाटून क्रमांक एक पथनिरीक्षण करत आहे. नंतर संथगती वाहन हे प्लाटून क्रमांक तीन पोलीस प्रशिक्षण केंद्र अकोला. प्लाटून क्रमांक चार पोलीस प्रशिक्षण केंद्र.
अगेन्स्ट लाईट येते इकडे.
धन्यवाद सर. परेड कमांडर राखीव पोलीस निरीक्षक गोविंद साबळे. प्लाटून क्रमांक एक आणि नेतृत्व करत आहेत पोलीस उपनिरीक्षक दादा हरी बनवे. अकोला पोलीस दल पुरुष हे राष्ट्रध्वज आणि प्लाटून क्रमांक तीन पोलीस प्रशिक्षण केंद्र अकोला आणि नेतृत्व करत आहेत चंद्रकांत अवस्थी सर, राखीव पोलीस उपनिरीक्षक हे पथसंचलनाचा.
टाळ्यांच्या गर्जना.
त्यानंतर प्लाटून क्रमांक चार राखीव पोलीस उपनिरीक्षक गजानन सिंह यांच्या नेतृत्वात.
पलटण नायक अशोक इंगळे यांच्या नेतृत्वात राष्ट्रध्वज आणि सन्माननीय अतिथी यांना मान दिले जात आहे. बँडच्या तालावर हे
Anil Jagtap, A S I Anand Gaikwad.
आणि चालक आहेत लेडीज पोलीस कॉन्स्टेबल. सन्माननीय अतिथींना मानवंदना. शुभ दिवस, महाराष्ट्र दिन आणि या दिवशी आजचा हा सुंदर असा सोहळा. श्री महाराष्ट्र देशा राकट देशा कणखर देशा दगड आपले कर्तव्य पार पडत असतात.
आणि सर्व सुद्धा आज आपल्या
महादेव केळगोटे. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार कुंदन कुमार भाऊराव इंगळे, पोलीस मुख्यालय मी यांना. त्यानंतर मी त्यामध्ये महाराष्ट्राचे प्रति कुमारी पल्लवी जगदीश मांडवे
आणि खऱ्या अर्थाने म्हटलं की त्यांच्यापर्यंत पोहोचवीत असतो. आपल्या सर्वांच्या टाळ्या सुद्धा इथे सुकासा, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
या संस्थेला इथे सन्मानित करण्यात येत आहे.
काशीनाथ उगले सिंधुदुर्ग पुरस्काराचे मानकरी.
पेंदोर यांना अजय पेंदोर लौकिक मिळाले आहे. मी पालकमंत्री महोदय आणि उपस्थितांना विनंती आहे की आपण पालकमंत्री महोदयांना विनंती करतो की आपण त्यांना.
दहा लक्ष रुपये.
त्यानंतर मी मंचावर दिग्रस बुद्रुकचे सरपंच आशाताई कराड.
नेतृत्वाखालील राज्य शासनाने नवनव्या लोकहितकारी धोरण व निर्णयांनी सर्वसमावेशक विकास प्रक्रियेला गती दिली आहे. सामान्य नागरिकांच्या योजनेत एक लाख दोन हजार एकशे सदुसष्ट पात्र शेतकऱ्यांना सहाशे त्रेचाळीस कोटी छत्तीस लक्ष रुपये इतका लाभ देण्यात आला. तसेच प्रोत्साहनपर लाभ योजनेत वीस हजार पाचशे बारा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अंतर्गत चार एप्रिल पर्यंत दोन लक्ष चाळीस हजार आठशे सात शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी तीन लक्ष वितरित करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाच्या प्रयत्नातून अकोला कागदी निंबू या फळ पिकाला ओळख मिळाली असून त्याचा फायदा शेतकरी बांधवांना होईल. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत एकशे सदुसष्ट योजनेमध्ये सातशे दोन हेक्टरवर क्षेत्रावर फळबागा विकसित करण्यात आल्या आहेत. मनरेगामध्ये एक हजार एकशे पंधरा हेक्टर क्षेत्रावर शहाऐंशी मनुष्य दिन रोजगार निर्मिती करण्यात आली. त्यातून बहात्तर हजार चारशे पंच्याऐंशी कुटुंबांना रोजगार मिळाला. एक हजार दोनशे पन्नास हेक्टरवर फळबागा लागवड, दोन हजार आठशे सातशे अठ्ठ्याण्णव सिंचन विहिरी, मातोश्री ग्राम समृद्धी योजनेत एकशे बासष्ट पांदन रस्ते, एकशे चार लक्ष सदोतीस हजार सहाशे सव्वीस महिलांना लाभ देण्यात आला. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेत सुमारे चार हजार लाभार्थ्यांना लाभ मिळाला. कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजनेच्या पंचेचाळीस हजार सहाशे चौसष्ट शिधापत्रिकांना साड्यांचे वितरण करण्यात आले. आत्महत्याग्रस्त शेतकरी चौपन्न हजार नऊशे अठ्याहत्तर शिधापत्रिकांना शिवभोजन योजनेत चौपन्न केंद्राद्वारे रोज पाच हजार आठशे व्यक्तींना शिव शिवभोजन थाळीचे वितरण होते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत रुग्णालयांचे बळकटीकरण करून प्रत्येक जिल्ह्यात कामगार रुग्णालय स्थापन करण्यात येणार आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रांना राष्ट्रीय मानांकन प्राप्त झाले आहे. टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियानात जिल्ह्यात दोनशे एकोणसत्तर गावे. जिल्ह्यात पायाभूत सुविधांची उभारणी गतीने होत आहे. गत अडीच वर्षात रस्त्यांची आठशे पंच्याण्णव कोटींची पस्तीस लक्ष रुपये निधीतून सिंथेटिक बास्केटबॉल मैदानाचे काम प्रगतीपथावर आहे. बॉक्सिंग या खेळाचे राज्यस्तरीय प्रगतीवर पथावर आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेत पंचावन्न हजाराहून अधिक व प्रधानमंत्री सूर्यघर योजनेत सुमारे दोन हजार व्यक्तींना होण्यासाठी कर्तव्याप्रती बांधील होण्याचा संकल्प आपण करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ध्वज फडकतो, अभिमान जागतो. अकोल्यात आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने जनतेने अनुभवले एकतेचे, संस्कृतीचे आणि शौर्याचे पर्व. सांस्कृतिक कार्यक्रमामधून साकार झालं मराठी अस्मितेचं रूप आणि महाराष्ट्राच्या या सहासष्टाव्या वर्धापन दिनी राज्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी घेतली गेली नवी शपथ.